नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash agro lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन ह्या विषयात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, पाठीमागच्या आठ दहा दिवस आपण अत्यंत अडचणीच्या काळात दिवस काढले. बागेला करपा, डावणी, मुळी थांबणे, सूक्ष्मघड निर्मितीच्या काळात कुठल्या कुठल्या अडचणींना आपल्याला तोंड द्यावं लागलं. म्हणून म्हणतोय की शेती करणं सोपं नाही आहे किंवा शेती करणं हे हेरागाबळ्याचं काम नाही आहे. शेती ही शिकूनच करायला पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीचं ज्ञान आपल्याला मिळालं पाहिजे. बऱ्याच गोष्टींच्यावर बरेच बागायतदार उहापोह करतायत. अत्यंत सायंटिफिक दृष्ट्या सुद्धा आपण त्याच्यावर चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. अनेक शेतकरी चालतं बोलतं विद्यापीठ सुद्धा वाटतायत. खूप चांगली आणि सुंदर गोष्ट वाटते. आपल्या सगळ्यांच्याकडं आपल्याला शिकायला मिळतंय. आपण आपल्या ज्ञानाची, आपल्या अनुभवांची एकमेकाला आदानप्रदान करतोय आणि त्यातूनच एक चांगली सूक्ष्मघड निर्मिती कशी तयार होईल याच्यावर आपण चर्चा करून मार्ग काढण्याचा प्रयत्न करत असतोय. बागायतदार बंधूंनो, आपण सगळी शाळा शिकतोय ह्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करतोय. मी सुद्धा द्राक्ष बागेची ई बी सी डीच अजून शिकतोय अशा दृष्टिकोनातून आपण चर्चाही करतोय. सध्या पाऊस थांबलाय, वातावरण उघडतंय. अगदी तेरा चौदा तारखेपर्यंत पाऊस येणार नाही किंवा मान्सूनचा थोडा खंड पडतोय असं अनेक हवामान तज्ज्ञ सांगतायत. त्याचवेळी पाठीमागचा जो दहा बारा दिवस पाऊस खूप आला, ते जे अरबी समुद्रात वादळ झालं ते वादळ स्थिरावलं होतं, ते पुढं गेलं नाही, त्यामुळं इतका मोठा पाऊस आपल्याकडे पडला. परंतु आता मात्र परिस्थिती बदलते आणि नेहमीसारखा पाऊस आपल्याकडे येतोय. ह्या एकूणच वातावरणात बऱ्यापैकी आपल्याला सूक्ष्मघड निर्मिती कशी करून घ्यावी, बागेत कुठली कामं करावीत, बागेला स्प्रेचं नियोजन कसं कसं असावं, बागेचे मुळी कसे पुन्हा एकदा चालू करावे लागेल, ह्या सगळ्या विषयावर आपण पुन्हा एकदा चर्चा करतोय. जे आपण शेड्यूल दिली त्या शेड्यूलमध्ये अनेक आपण स्प्रे रिकमेंड केले, पण ते स्प्रे त्या त्या वेळेत आपले बसलेले नाहीत. ज्या गोष्टी आपण नेहमीप्रमाणे काम करत होतो त्या गोष्टीचं सगळं नियोजन बदललं आणि बदललेल्या नियोजनानुसार आपल्याला कसं काम करावं लागेल जेणेकरून सूक्ष्मघड निर्मिती आपल्याला काढावी लागेल. बागायतदार बंधूंनो, पहिला रोग आपल्या बागेत येतोय अँथ्रॅकनोज, म्हणजे करपा किंवा त्याला जीवाणू करपा, बॅक्टेरिया ह्या अनेक गोष्टींना आपण ओळखतो. बॅक्टेरिया आपण असं म्हणू. <coughs> बॅक्टेरियाला सिविक आणि कॅपटॉपची फवारणी आपण देऊ देऊ शकतो. सिविक म्हणजे ट्रायसायक्लाझोल नागार्जुन कंपनीचं औषध आहे, खूप चांगलं आहे. त्याचवेळी आपण स्कोर आणि कॅपटॉपची फवारणी सुद्धा करू शकतो. एक्सपोर्ट बागेला सुद्धा आत्ता कॅपटॉप दिलं तरी चालतं, त्यामुळे अडचण येणार नाही. स्कोरचं प्रमाण मात्र इथं आपण शंभर लिटर पाण्याला पंचवीस घेतो, इथं स्कोरचं प्रमाण शंभरला आपण चाळीस मिलीपर्यंत घेतोय. त्यानंतर जो आपला मास्टर स्प्रे आहे तो भुरे आणि करपा दोन्हीसाठी चांगला चालतो. मास्टर स्प्रे म्हणजे शंभर लिटर पाणी, चाळीस एम एल स्कोर, पन्नास एम एल फॉलिक्युअर, शंभर ग्रॅम कॅपटॉप आणि शंभर ग्रॅम सल्फर अशी आपण फवारणी देतोय. त्याचवेळी डावणीसाठी आपण मेजर स्प्रे देतोय, म्हणजे यश अल्फा आणि एम पंचेचाळीस आपण देतोय. त्याचवेळी आपण मॅजिक स्प्रेची फवारणी सुद्धा द्यायला हरकत नाही. शंभर लिटर पाणी, पन्नास ग्रॅम मोरचूत, शंभर ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड, दोनशे ग्रॅम एम पंचेचाळीस ह्यात बॅक्टेरियासाठी म्हणून आपण स्ट्रेप्टोसायक्लिन शंभर लिटर पाण्यासाठी बारा ग्रॅम आणि टेट्रासायक्लिनच्या गोळ्या ज्या जनावरांच्या औषधाच्या असतात ते पाचशे एम जी असतात, शंभर लिटर पाण्यासाठी पाच गोळ्या जरी टाकल्या तरी चांगला रिझल्ट मिळेल. त्याचवेळी मॅजिक स्प्रेमधून जर आपण कासुबीची फवारणी दिली तरी सुद्धा आपल्याला अत्यंत सुंदर रिझल्ट मिळतात. अजून एक विनंती आहे की बरेच बागायतदार नुसत्या मॅजिक स्प्रेवर राहतात, तर तसं करू नका, इतर औषधांची सुद्धा गरज आहे. त्याचवेळी आपण वातावरण उघडतंय म्हटल्या म्हटल्या आपल्याला पुढं जाऊन जर पाच सहा तास जर पाऊस पडणार नसेल तर आपल्याला आंतरप्रवाही डावणीसाठीची फवारणी आपल्याला ह्यावेळी द्यावी लागेल. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये म्हटलो होतो, म्हणजे पाऊस चालू होण्याच्या अगोदर, की कुठल्याही परिस्थितीत आंतरप्रवाही बुरशीनाशकाची फवारणी आपल्याला करायची गरज नाही, परंतु काळ बदलला, पाऊस आला, पावसामुळे एखाद्या वेळी डावणी वाढण्याची शक्यता आहे, म्हणून आपण आंतरप्रवाही बुरशीनाशकाची, मग ते सायमॉक्सॅनिल प्लस मँकोझेब असेल, म्हणजे आपण त्याला कर्झेट किंवा सायमॉक्झिन असं बरेच नावाने मिळतं ते. एखादी फवारणी आपल्याला ॲक्रोबॅटची करावी लागली तरी चालेल, एखादी फवारणी आपल्याला रिव्हर्सची करावी लागली तरी चालेल, पण एक दोन फवारण्या बास होतील, त्यापेक्षा जास्त गरज आहे असंही वाटत नाहीये. जर डावणी दिसतोयच असं वाटलं तर मात्र ॲलेट आणि अँट्राकॉलची आपल्याला फवारणी द्यावी लागेल, पण एक दोन फवारणी आपल्याला बास होतील. ह्या फवारणींच्या बरोबरच किंवा ह्या फवारणीतून आपल्याला बागेची zinc, boron, magnesium, calcium, phosphorus आणि पोटॅश, पाठीमागच्या वेळी आपण चार मॉलिक्यूल सांगितले होते, म्हणजे झिंक, मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि बोरान. पण वातावरण बदललं, जमिनीतून जे आवश्यक कॅल्शियम आपल्याला मिळणार होतं ते मिळेल असं वाटत नाही, त्यामुळे आपण कॅल्शियमच्या फवारणी सुद्धा द्यायच्या आहेत. आवश्यक पोटॅशची फवारणी सुद्धा आपल्याला ह्यावेळी द्यावी लागते, कारण पोटॅशची मात्रा सुद्धा खूप कमी उचलली गेली, त्यामुळे आपल्याला पोटॅश द्यावं लागेल. जे आपण स्प्रे घेणार आहोत त्या स्प्रेमधूनच आपल्याला ग्रीन कॉम्बी किंवा green magic plus green silica ह्याच्या फवारण्या कराव्या लागतील, जेणेकरून बागेला झिंक, मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि सिलिकॉन, ध्यानात घ्या, झिंक, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सिलिकॉन हे चार मॉलिक्युलच्या आपल्या फवारण्यात जायलाच पाहिजे. कारण ह्या सूक्ष्मघड निर्मितीला तो जो बड आता वाढायला लागलेला आहे ह्या उन्हात, ह्या वातावरणात, त्या चांगल्या दर्जाची सूक्ष्मघड निर्मिती करायची असेल तर आपल्याला ही चार मॉलिक्युलच्या फवारण्या वेगवेगळ्या औषधातून दिल्या तरी चालतील, कराव्याच लागतील. मास्टर स्प्रेमधून तुम्ही कॅल्शियम देऊ शकता, मॅजिक स्प्रेमधून आपण ग्रीन मॅजिक सिलिकॉन देऊ शकता, चिलेटेड झिंक, चिलेटेड कॅल्शियमची फवारणी आपण देऊ शकता किंवा कॅल्सी बोर मिळतं, कॅल्शियम बोरांच्या आपल्या फवारणी करू शकता. माझी विनंती राहील, आपल्या यशचं अत्यंत चांगला दर्जा आपण देण्याचा प्रयत्न केलाय, त्या वापरल्या तरी चालेल, पण ह्या मायक्रोन्यूट्रिएंटच्या फवारण्या ह्या काळात जायलाच पाहिजेत, याची नेमकी काळजी घ्या. त्याचबरोबर वेलीतील कुठल्या मॉलिक्युलची मात्रा त्यांना काय महत्वाचं आहे, कॉपर असेल, झिंक असेल, मॅग्नेशियम असेल, मॅंगनीज असेल, बोरॉन असेल, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर असेल, एन पी के असेल, ह्या सगळ्या मात्रा आपल्याला वेलीत तपासाव्याच लागतील. आपल्याला कॉपरची लेवल जास्तीत जास्त चाळीस पी पी एम पर्यंत राहिली तरी चालेल, पण ती त्याच्यापेक्षा जास्त जात असेल तर मात्र आपल्याला झिंक द्यावं लागेल, कारण झिंक बोरांचा, कॉपरचा शत्रू आहे. ह्या सगळ्या गोष्टींच्यावर व्यवस्थित विचार करून आपण पानदेठ परीक्षण करून घेऊन आपण आपल्या बागेची सूक्ष्म घड निर्मितीसाठी कोणते मॉलिक्युल किती द्यायचे आहेत हे तपासून द्यावं लागेल. आपल्या लॅबला तपासलं तर आपले स्प्रे कुठले द्यावे लागतील हे सुद्धा आम्ही तुम्हाला सांगतो. मस्ट आहे, मस्ट म्हणजे अत्यंत महत्वाचं आहे. ही जी आपली चर्चा होते बागायतदार बंधू, ती अत्यंत महत्वाची आहे. ह्या काळात हे स्प्रे जायलाच पाहिजेत. आता पाऊस उघडलाय, फटदिशी वेल जमिनीतून ॲब्सॉर्प्शन चालू करणार आहे, उन्हाचा तडाखा बसतोय, एक्झर्शन त्यातून होणार आहे. थोडंसं पाणी आपल्याला वेलीला द्यावं लागेल. त्यातून सल्फर आणि पोटॅशची ड्रीपमधून द्या, ग्रीन फर्ट जमिनीतून द्या, अशासाठी की त्यातून सगळ्या प्रकारचे न्यूट्रिशन फुलविक अमिनो सहित आपण त्यातून देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळं ग्रीन फर्ट एकरी पाच लिटर ड्रीपमधून देण्याचा प्रयत्न करा. थोडा खर्च वाढतोय मला माहिती आहे, कमीत कमी खर्चात करण्याचा प्रयत्न करत होतो आपण, अगदी खर्च कमी करण्याचा प्रयत्न केला, अगदी नऊ हजारापर्यंत आपण खर्च खाली आणला, सहा हजारापर्यंत खाली आणला, पण यंदा मात्र खर्च आपला नेमका वाढतोय, त्याला पर्याय नाही आहे, कारण सूक्ष्मगट निर्मिती आपल्याला करावी लागेल. अत्यंत महत्त्वाची चर्चा आपण ह्या संवादातून करण्याचा प्रयत्न करतोय. अजून एकदा सांगतो बागायतदार बंधूंनो, पानदेठ परीक्षण करावंच लागेल, कारण ह्या ज्या मात्रा आहेत त्या मात्रा आपल्याला समजून घ्याव्या लागतील आणि त्या मात्रा समजल्यानंतरच आपल्याला सूक्ष्मगट निर्मितीसाठी काय कुठले मॉलिक्युल किती द्यावे लागतील हे समजेल. त्यामुळे माझी विनंती आहे की पानदेठ परीक्षण करून घ्या, मस्त आहे. मग त्यातून आपण कल्टाचा वापर कसा करूया, युरेसिल सिक्स बीचा वापर आपण करतोय, लिव्होसिनचा वापर आपण करतोय, एक्सपोर्टसाठी मात्र लिव्होसिन चालणार नाही अजिबात. सिक्स बीचा वापर आपण करतोय, सायटोकायनिन म्हणजे आपण सीपीपीयूचा सुद्धा वापर ह्या सूक्ष्मगट निर्मितीसाठी करू शकतो, जेणेकरून वेलीची सायटोकायनिन लेवल कशी वाढेल हे आपण बघतोय. <coughs> अजून एकदा सांगतो, एवढा पडणारा सूर्यप्रकाश सुद्धा आपल्याला, एवढा पडणारा उजेड सुद्धा आपल्याला बागेच्या सूक्ष्मगट निर्मितीसाठी पुरेसा आहे, पण त्याच वेळी हे जे मॉलिक्यूल सांगितले ते मॉलिक्यूल महत्वाचे आहे. आपण जे मॉलिक्यूल देतोय त्या मॉलिक्यूलचा दर्जाही महत्वाचा आहे. मला माहिती आहे व्हिडिओ थोडा मोठा होतोय, पण शांतपणाने ऐका, शांतपणाने ह्याची टिपणं काढा आणि त्या दृष्टिकोनातून बागेचं काम करण्याचा प्रयत्न करा. करपा समजा थोडाफार आला, बागेची फार मोठी वाईट अवस्था होते असं अजिबात होत नाहीये. आपल्याला शंभर पैकी चाळीस डोळ्यात जरी आपल्याला सूक्ष्मगट निर्मिती झाली, तीस डोळ्यात जरी सूक्ष्मगट निर्मिती झाली तरी सुद्धा बास होते. म्हणजे फर्टिगेशन रेशो आपला थर्टी एस टू सेवन्टी किंवा फोर्टी एस टू सिक्स्टी राहिला तरी सुद्धा आपल्याला तो पुरेसा आहे, भरपूर आहे. त्यामुळं ह्या ज्या गोष्टीवर आपली चर्चा झाली आता ती अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्या दृष्टिकोनातून काम करण्याचा प्रयत्न करूया. ह्यातच आपल्याला एक अशी अडचण येते की ओलांड्यावर मुळे आत्ता सुटायला लागलेल्या आहेत.
मग ओलांड्यावरच्या मुळ्या सुटायला लागल्या की बागायतदार पुन्हा आणि काहीतरी काम करतोय, त्याच्यावर काही काम करू नका. ओलांड्याच्या मुळ्या सुटतील, खालच्या मुळ्या जाम झालेत, त्यामुळं ओपसा आला की ते मुळ्या आपोआप जुळून जातील. मुळ्या सुटलेल्याची जागा सुद्धा आपोआप नष्ट होऊन जाईल, त्यामुळे त्याच्यावर काम वेगळं करायला लागेल अशातला भाग नाहीये. पण तरी सुद्धा हिथं मात्र एक ग्रीन ह्युमिक एकरी दोन किलो, सिक्स बी ए पाच ग्रॅम, प्लॅनोफिक्स तीस एम एल आणि दूध एक दोन लिटर असं एकत्र करा. दोन दिवस भिजू द्या आणि तिसऱ्या दिवशी ड्रीपमधून द्या. आपल्याला मुळीसाठी सुद्धा चांगलं कार्य इथं करता येईल. मी सांगितलं की संजीवकांचा वापर आपल्याला करावा लागतोय. चांगल्या दर्जाचं युरेसिल, चांगल्या दर्जाचा six B A, C P P U शंभर लिटर पाण्याला एक पन्नास ते साठ एम एल किंवा जास्तीत जास्त शंभर एम एल टाकून जरी फवारणी आपण केली तरी चालेल. त्याचवेळी कल्टारची फवारणी एकच करायची आहे, त्याचा वेगळा व्हिडिओ मी केलेला आहे, ऑडिओ केलेला आहे, तो ऐकण्याचा प्रयत्न करा. त्याचं प्रमाण आहे शंभर लिटर एकरी, जास्तीत जास्त पंच्याहत्तर शंभर एम एल कल्टार आपण बागेचे चाळीस ते साठ पासष्ट सत्तर दिवसांच्या दरम्यान जरी दिलं तरी सुद्धा सूक्ष्मघट निर्मितीला त्याचा चांगला फायदा होतो. पण कल्टारचे तोटेही आहेत, तेही मी एका व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे, तोही व्हिडिओ ऐका. बागायतदार बंधूंनो, यंदाची खर्च थोडासा वाढतोय, त्याला इलाज नाही, पण सूक्ष्मघट निर्मिती आपल्याला मिळावीच लागेल. जे मॉलिक्यूल सांगितले, जे संजीवक सांगितले, ज्या मुळ्यांच्या वापसाच्या बाबतीत सांगितलं, पाणी थोडंसं ड्रीपमधून देण्याच्या बाबतीत सांगितलं, रोग कसे कंट्रोल करावे ह्या बाबतीत सांगितलं, थ्रिप्स वाढण्याची शक्यता तर एखादा थ्रिप्ससाठी सुद्धा एखादी फवारणी आपण करू शकतो, म्हणजे कोणतेही असेल, म्हणजे कराटे असेल किंवा प्रोक्लेम म्हणजे इमॅमॅक्टिन बेन्झॉइट असेल किंवा मेडा असेल, कोणत्याही एका कीटकनाशकाची फवारणी सुद्धा आपण इथं देऊ शकतो. पण थोडंसं ह्या वातावरणात थोडंसं सजग राहून थोडंसं काम करण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधूंनो, संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडला तर नक्की लाईक करा. अजून आपल्याला काही अडचणी असतील तर त्या कमेंटमध्ये सांगा, आपण त्याच्यावर सुद्धा चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.